आकारिक मूल्यमापन चाचणी सत्र दोन, इयत्ता सहावी, विषय इंग्रजी. हजेरी क्रमांक काय असेल ते टाकायचा, शाळेचे नाव, विद्यार्थ्याचे नाव टाकून घ्यायचे. त्यानंतर खाली प्रश्न पहिला, Write the opposite words. Opposite words म्हणजे विरुद्धार्थी शब्द. एक आहे डे म्हणजे दिवस, त्याच्या पुढे विरुद्धार्थी शब्द नाईट. लेफ्ट म्हणजे डावा, राईट म्हणजे उजवा. तीन, नाव म्हणजे आत्ता, then म्हणजे नंतर. चार, गिव म्हणजे घेणे, टेक म्हणजे देणे. फाय, इन म्हणजे आत, इन म्हणजे आत आणि ऑन म्हणजे वरती. सहावा, यस म्हणजे हा, नो म्हणजे नाही. मी जे वरती शब्द सांगितले होते ना, जर तुम्हाला त्याचा अर्थ कळत नसेल तर जे शब्दांचे मी अर्थ सांगितले ते तुम्ही लिहून काढा आणि लक्षात ठेवा ह्या शब्दांचा असा अर्थ होतो म्हणून. प्रश्न दुसरा, Underline the silent letter in the following word. म्हणजे आपण हे शब्द जेव्हा वाचतो ना, तर सायलेंट म्हणजे कोणते शब्द आहेत त्याचा उच्चारच निघत नाही. राईटमध्ये काय डब्ल्यूचा सायलेंट असतो लेटर. नंतर ह्या राईटमध्ये जी सायले सायलेंट असतो. आता हे तुमच्या पेपरमध्ये जे शब्द येते ना ते त्याच्यानुसार तुम्ही तिथं सांगायचं की कोणते शब्द सायलेंट आहेत. प्रश्न तिसरा, Read the following fractional and write. Write म्हणजे आता हे वाचायचं आणि लिहायचं. One upon two, one upon three, one upon चौथा आहे टू अपॉन थ्री. आता इथं अपॉन पण वापरू शकतो आपण किंवा टू डिवाइड थ्री असं पण लिहू शकतो. जे वाटन तुम्हाला बरोबर ते लिहायचं. प्रश्न चौथा, To make magic watering can list the things. ह्या प्रश्नाचं उत्तर तुमचे टीचर तुम्हाला सांगतील काय लिहायचं ते. वॉटरिंग थिंग्स म्हणजे काय बरं? पाण्याच्या रिलेटेड कोणत्या पण वस्तूंची किंवा गोष्टींची नावं तुम्ही इथे लिहा. प्रश्न पाचवा, Write the past tense. आता इथं तुम्हाला काय दिलेलं आहे? पहिला टेन्स दिलेला आहे, म्हणजे प्रेझेंट टेन्स दिलेला आहे. गो म्हणजे काय? जाणे. वेंट म्हणजे गेला आणि गेलेला आणि गॉन म्हणजे काय? पूर्णच तू गेलेला आहे. आता इथे आपल्याला पास्ट लिहायचं ना, गो वेंट लिहू आपण तिथं. Come, came, play, played. Write the name of the following picture. पहिला आहे बॉल, दुसरा आहे मँगो, तिसरा आहे ट्री, चौथा आहे सन आणि पाचवा आहे बनाना. आता इथे तुमचा पेपर, ही चाचणीचा पेपर तुमचा इंग्लिशचा संपलेला आहे. तुमच्या मित्रांना, म्हणजे तुमच्या वर्गात जे तुमचे मित्र आहेत त्यांनाही तुम्ही हा पेपर शेअर करा. काही तुम्हाला प्रश्न असेल कुठं तर तुम्ही कमेंट करून विचारा. Thank you.